भाऊबीज अर्थात यमद्वितीया. दिवाळीचा हा मोठा उत्सव आता अंतिम टप्प्यात आलाय बरं का. आणि या सर्व सोहळ्याचे गोड समाप्ती होते ती भाऊबीज या दिवसाने. या सणाला हिंदीत भाईदूज तर काही ठिकाणी यमद्वितीया असंही म्हणतात. रक्षाबंधनानंतरचा हा असा दुसरा खास सण आहे जिथं बहीण भावाच्या नात्यातील प्रेम, जिव्हाळा आणि संरक्षणाचे वचन साजरे केले जाते. या सणामागे एक खूप जुनी आणि खास पौराणिक कथा आहे बरं. मृत्यूचे देव असलेले यमराज आणि त्यांची बहीण यमुना यांची ही गोष्ट आहे. यमुना नदीच्या नावाने ओळखली जाणारी ही देवी यमराजाला अनेकदा आपल्या घरी जेवायला येण्यासाठी बोलवत असे. पण यमराज आपल्या कामात म्हणजेच अर्थातच मृत्यूच्या नोंदी ठेवण्यात इतके व्यस्त असायचे की त्यांना कधीच वेळ मिळत नसे. एकदा कार्तिक महिन्याच्या दुसऱ्या दिवशी यमुनेने पुन्हा एकदा यमराजांना घरी येण्यासाठी आग्राचे आमंत्रण दिले. यावेळीच मात्र यमराजांनी बहिणीचे बोलणे ऐकले आणि ते तिच्या घरी गेले. यमराज घरी आल्याने यमुना खूप आनंदी झाली. तिने भावाचा खूप प्रेमाने आदर सत्कार केला, त्याला जेवण भरवलं आणि त्याचं औक्षण केलं. हे पाहून यमराज खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी यमुनेला वचन दिले की यापुढे जो भाऊ या दिवशी आपल्या बहिणीच्या घरी जाऊन तिच्या हातचे भोजन करेल आणि तिच्या औक्षणामुळे आनंदी होईल त्याला अकाल मृत्यूचे भय राहणार नाही. तेव्हापासूनच हा दिवस यमद्वितीया किंवा भाऊबीज म्हणून साजरा केला जाऊ लागला. भाऊबीज साजरी करण्यामागे एक आणखीन एक कथा आहे जी भगवान श्रीकृष्ण आणि त्यांची बहीण सुभद्रा हिच्याशी जोडलेली आहे. भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा नरकासुराचा वध केला आणि त्या युद्धातून ते आपल्या बहीण सुभद्रेच्या घरी परत आले तेव्हा सुभद्रेने आपल्या भावाला नरकासुरावरील विजयानंतर प्रेमाने तिलक लावला आणि त्याचे औक्षण करून त्याला गोडधोड भरवले. हा प्रसंग देखील बहीण भावाच्या नात्यातील आपुलकी आणि विजयाचे स्वागत करण्याचे प्रतीक मानला जातो आणि म्हणूनच भाऊबीजेचे आध्यात्मिक महत्त्व खूप मोठे आहे.
या दिवशी बहीण भावाला ओवाळते तेव्हा ती फक्त एक आरती नसते, हा बहिणीचा भावासाठीचा पण आशीर्वाद असतो. बहीण आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या जीवनातील सर्व संकट दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करते. बहिणीच्या या पवित्र प्रेमामुळे भावाला यमराजाच्या भयापासून मुक्ती मिळते असं मानलं जातं आणि म्हणून बहीण भावाच्या कपाळावर कुंकुवाचा टिळा लावते. हा टिळा म्हणजे संरक्षण आणि शुभाशीर्वादाचा मंत्रच असतो. या बदल्यात भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो आणि तिचे संरक्षण करण्याचे वचनही. व्यावहारिक जीवनात भाऊबीज हा सण कुटुंब एकत्र आणतोच. लग्नानंतर सासरी गेलेल्या बहिणीला या दिवशी खास माहेरचं आमंत्रण दिलं जातं. बहीण भाऊ एकत्र येतात, जुन्या आठवणींना उजाळा देतात आणि गोडधोड खाऊन हा दिवस साजरा करतात. राखी पौर्णिमेला जरी बहीण संरक्षणाचा धागा बांधते तरी भाऊबीज प्रेमाचा आणि आयुष्यभर एकमेकांच्या पाठीशी उभे राहण्याचा संकल्प अधिक दृढ करते. बहीण भावांचे हे नाते आयुष्यातील चढ उतारात एकमेकांना मानसिक आधार देणारे असते याची आठवण हा सण करून देतो. ज्या बहिणींना भाऊ नसतो ना, त्या चंद्राला आपला भाऊ मानून त्याला ओवाळतात आणि म्हणूनच आपण म्हणतो ना, चंदा मामा किंवा चांदोबा मामा. <laughs> थोडक्यात भाऊबीज हा सण बहीण भावाच्या नात्यातील निस्वार्थ प्रेम, आदर आणि निष्ठेचा सोहळा असतो. धन्यवाद. शब्दांकन श्री सुजित भोगले, अभिवाचन आसावरी पाटणकर.